नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मेसेज आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पुढील 24 तासात राज्यात कोणकोणत्या भागात हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवली आहे. पण त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण या चॅनलवरती हवामान अपडेट आणि सविस्तर बातम्या सर्वात आधी देत असतो. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, नांदेड, परभणी, बीड, लातूर आणि हिंगोली या सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भामध्ये अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, वर्धा आणि वाशिम या सर्व जिल्ह्यांमध्ये देखील तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पश्चिम महाराष्ट्रात अहमदनगर, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये ढगफुटीचं दृश्य पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. खानदेश भागात जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकणामध्ये ठाणे, पालघर, मुंबई शहर व उपनगर आणि रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.